तुझं लईच झालं म्हणून वाळू माफियाकडून तहसीलदार विजय चव्हाण आणि चालकाच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. तहसीलदारानं स्वसंरक्षणासाठी हवेत झाडल्या दोन गोळ्या. शहागड येथील गोदावरी नदी पात्रात पहाटे घडला थरार. अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांचे कर्दनकाळ म्हणून ओळखल्या जाणारे अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण आणि त्यांच्या खाजगी चालकांच्या अंगावर वाळू माफियाकडून ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न आज रविवारी पहाटे अंबड तालुक्यातील शहागडच्या गोदावरी नदीपात्रात झालाय. तहसीलदार चव्हाण यांनी वेळीच बाजूला उडी घेत स्वतःच्या संरक्षणासाठी आपल्या खाजगी पिस्तोलमधून हवेत दोन फायर केल्यानं वाळू माफिया घटनास्थळावरून फरार झाले. दरम्यान या घटनेमुळे महसूल प्रशासनात वाळू माफिया विरोधात संतापाची लाट निर्माण झाली असून बीड जिल्ह्यातील वाळू माफिया विरोधात गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबड तालुक्यातील शहागड येथील जुना पूल आणि कुरणमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांना मिळताच त्यांनी आज पहाटे महसूलच्या पथकासह कारवाईसाठी रवाना झाले. तहसीलदार हे जुन्या पुलाकडे गेले तर पथक कुरणच्या नदीपात्रात उतरले. जुन्या पुलाजवळ बीड जिल्ह्यातील माफिया वाळू उपसा करत असताना तहसीलदारांना बघून पळून जात असताना त्यांनी ट्रॅक्टर चालकांना थांबण्याचा इशारा केला. मात्र वाळू तस्करांनी न थांबता उलट तहसीलदार आणि त्यांच्या खाजगी वाहन चालकाच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अंगावर ट्रॅक्टर येत असल्याचं दिसताच तहसीलदार आणि चालक वेळीच बाजूला झाले. तहसीलदार चव्हाण यांनी स्वरक्षणासाठी खाजगी रिव्हॉल्व्हरमधून हवेत दोन गोळ्या झाडल्या. दरम्यान या वाळू माफिया विरोधात गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. येथून पुढेही ही वाळू माफिया सुधारले नाही तर ही मोहीम अधिक कडक करून आपण वाळू माफियांचे कंबरडं मोडल्याशिवाय शांत बसणार नसल्याचा इशारा तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिलाय.
सकाळी पहाटे मी गोपनीयरित्या खाजगी गाडीने मौजे शहागड या ठिकाणी आलो होतो. शहागडच्या वारंवार तक्रारी मला यापूर्वीसुद्धा प्राप्त होत्या. जे शहागडचा जुना पूल आणि नवा पूल आहे त्याच्या आसपास बऱ्यापैकी ट्रॅक्टरद्वारे आणि लोडरद्वारे या ठिकाणी रेती उत्खनन होत असल्याची माहिती मला प्राप्त झालेली आहे. मग त्यानुसार मी सकाळी पहाटे 5:30 वाजता त्या ठिकाणी पोहोचलो. 5:30 वाजता पोहोचलो असताना 4 ट्रॅक्टर त्या ठिकाणी उपस्थित असल्याचे दिसले. मग आम्ही त्या ठिकाणी रस्त्याची पाहणी केली. ज्या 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 ठिकाणी येऊन ते पळून जाऊ शकतात अशा ठिकाणी कडूनच अटॅक करण्याचं आमचं ठरलं. नंतर मी बीड गेवराईच्या हद्दीतून मध्ये प्रवेश केला आणि आमची खाजगी वाहन पाहिल्या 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 जे काही रेती भरणारे ट्रॅक्टर होते ते त्यांना पता लागला आणि आपल्या हद्दीतून पळून गेवराईच्या मार्गात गेवराई जिल्ह्यामध्ये पळून जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यापैकी एकानं आमच्या ड्रायव्हर, खाजगी ड्रायव्हरच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच मी त्याच्या पुढे जाऊन त्यांना थांबवण्याचा आणि पळून न जाण्याचा सुद्धा आवाहन केलं, परंतु त्यांनी सुद्धा माझ्यासुद्धा अंगावर हे घालण्याचा प्रयत्न केला. मग नाईलाजाने मला 2 राऊंड फायर करावे लागले हवेमध्ये. आणि त्यानंतर तो जो ट्रॅक्टर चालक आहे तो घाबरून मग चालत्या ट्रॅक्टरवरून उडी मारून गेवराईकडे पळून गेला. त्याच्यानंतर तो ट्रॅक्टर आम्ही जप्त केला. त्याच्यानंतर दुसरा एक ट्रॅक्टर होता, तोही ट्रॅक्टर आम्ही जप्त केला आणि आज रोजी आम्ही जप्त करून तहसील कार्यालयामध्ये आम्ही लावलेला आहे. या ठिकाणी त्यांच्या जे संबंधित ट्रॅक्टर मालक आणि चालक आहेत त्यांची नावेसुद्धा आमच्याकडे येत आहेत. आल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती पुढची जी काही कायदेशीर कारवाई आहे आम्ही ते करणार आहोत. या ठिकाणी मला शहागड आणि आसपासच्या परिसरामधले जे काही गुंड प्रवृत्तीचे वाळू चोर आहेत किंवा माफिया आहेत त्यांना माझं सांगणं आहे की आता तरी सुधरा, आता जर सुधरत नसेल तर मग याच्यानंतर अजून कडक कारवाई करणार आहे आणि त्यामध्ये मग जास्तीत जास्त कायदेशीर कारवाई करून ह्यांचे जे काही कंबरडं आहे ते मोडल्याशिवाय मी राहणार नाही.
मला एक सांगा, आत्ताच ज्यांनी तुमच्या अंगावर किंवा तुमच्या खाजगी ड्रायव्हरच्या अंगावर घालायचं टाकलं त्यांच्यावर तुम्ही सरकारी कामात अडथळा केला म्हणून कलम लावणार का?
हो, आता आम्ही ते जीवे मारण्याचा प्रयत्न 307 आणि 353 ही कलम लावणार आहोत. त्याचबरोबर MLRCचे 48(7)(8चं बी आम्ही लावणार आहोत.
नवीन वाळू धोरणाप्रमाणे समजा
नवीन वाळू धोरणाप्रमाणेचे जे काही कलमं आहेत, मोका असेल किंवा MPDA लागू होत असेल तर ते सुद्धा आम्ही लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर गुन्हा दाखल होईल त्याच्यावर.
सर, सोबत हीच पण चर्चा आहे मीडियामध्ये की कुरण या क्षेत्रामध्ये 12 ते 14 हायवा महसूलनं जमा करून ते नंतर परत सोडून दिलेत. यामध्ये सोडून दिले म्हणजे काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप होतोय, आपण काय सांगाल?
त्याची मी खात्री करतो. जर असं काही बातमी असेल आणि जर कोणी चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर मी त्यांच्यावरती कारवाई करेल. परंतु प्रत्यक्षात आता मी स्वतः शहागडमध्ये होतो, कारवाई केलेली आहे. जर तसा काही प्रकार घडून आला असेल तर मी त्याची चौकशी करेल आणि तसं काही आढळून आला तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. दोषींवरती कारवाई करण्यात येईल.